वसई विरार शहरातील रिसॉर्टमधील जलतरण तलाव पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरतोय. नुकत्याच विरारमधील अर्नाळा येथील ड्रीमलँड रिसॉर्टमध्ये एका आठ वर्षाच्या चिमुरड्याचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. ही एक वेळची घटना नाही, यापूर्वी अशा घटना इथे सातत्याने घडत आहेत. समुद्र किनाऱ्यालगतच्या वसई विरार, कलम, राजोडी, अर्नाळा, वरसली अशा अनेक ठिकाणी उभ्या राहिलेल्या रिसॉर्ट्समध्ये पर्यटकांच्या सुरक्षिततेबाबत मूलभूत सुविधा पुरवण्यात गंभीर दुर्लक्ष केलं जात आहे. जीवरक्षक नाहीत, सुरक्षा नियम पाळले जात नाहीत आणि परिणामतः निष्पाप जीव गमावले जात आहेत. मुंबई, ठाणे, पालघरहून आलेले पर्यटक निसर्गाच्या सान्निध्यात आनंद लुटण्यास येतात, पण दुर्लक्षित लहान मुलांना पाण्यात सोडतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि तेच त्यांच्या मृत्यूचं कारण ठरतं. हा म्हणावा निष्काळजीपणा की निर्दयता? पर्यटकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा यावेळी उपस्थित झालाय. तलावात उतरायचंच, मग जबाबदारी स्वीकारा, नियम पाळा, सुरक्षिततेला प्राधान्य द्या, अन्यथा ही मृत्यूची मालिकाच थांबणारच नाही, हे मात्र निश्चित. The police news bureau, Vasai Virar.